भारतीय जनता पक्ष जनसंघापासून आजपर्यंत अपरिमित कष्ट आणि संघर्ष करून मोठा झालेला पक्ष आहे. त्यामुळे आमच्यासाठी हे सदस्यता अभियान केवळ संख्यांचा खेळ नाही, तर ती वैचारिक आणि भावनिक चळवळ आहे, असं भाजपा नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत आज भाजपच्या राष्ट्रीय सदस्यता अभियान दोन हजार चोवीसची सुरुवात करताना ते बोलत होते. भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा यांनी पंतप्रधानांना सदस्यत्व देऊन या अभियानाची सुरुवात केली. आपल्यासकट भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी रस्त्यावर काम करत पक्ष आणि देशकार्य केलं आहे. भाजपचा प्रत्येक कार्यकर्ता कायम देशभर फिरणारा असतो. टिंगलटवाळी आणि अत्याचारही सहन करून हा पक्ष मोठा झाला आहे. म्हणूनच हे सदस्यत्व केवळ औपचारिकता नाही, तर आपल्या कुटुंबाचा विस्तार आहे, असं मोदी म्हणाले. या सदस्यता अभियानातून पक्ष संघटनेची संरचनाही केली जाईल आणि त्याचवेळी देशात महिलांना संसद आणि विधिमंडळात तेहतीस टक्के आरक्षणही लागू होईल. त्यातूनच सर्वाधिक महिला खासदार आणि आमदार विजयी करण्याचा आम्ही संकल्प केला आहे.
करती थी कि आज इतने लाख का घोटाला हो गया, आज इतने करोड़ का घोटाला हो गया, आज ये हो गया, ये हो गया, ये हो गया. आज जो अठारह बीस साल के बच्चे हैं उन्होंने ये पढ़ा नहीं है, उन्हें पता नहीं है कि दस साल ग्यारह साल के पहले देश की हालत क्या थे. उसने एक नया हिंदुस्तान देखा है और इसलिए उसके सपने भी वहीं से शुरू हो जाते हैं और तब जाकर के हमारी जिम्मेवारी अनेक गुना बढ़ जाती है. क्या हमारा दायित्व नहीं है?
भाजपसाठी पक्षकार्य कायमच देश प्रथम या भावनेतून केलं जातं. जेव्हा जेव्हा आम्हाला सेवा करण्याची संधी मिळाली त्यावेळी गरिबांचं उत्थान करण्यासाठीच पक्ष झटला आहे. यापुढेही विकसित भारताचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी तरुणांना राष्ट्रप्रथम विचारांशी जोडायला हवं, असं आवाहन त्यांनी केलं.
तीस साल का उम्र का नौजवान वो मेरे ट्वेंटी फोर्टी सेवन के सपने का सबसे बड़ी शक्ति का स्रोत है. आज जो अठारह, बीस, बाईस, पच्चीस साल का नौजवान है वो उस समय पचास साल का हुआ होगा. उसकी जीवनी की सबसे ऊर्जावान समय देश विकसित भारत की यात्रा में होगा, उस समय उसकी जीवन की यात्रा चलती होगी. एक इतना बढ़िया संजोग होगा कि उसका सामर्थ्य हमें विकसित भारत बनाने के सपने पूरे करने में काम आएगा. और इसलिए विकसित भारत के सपने पूरे करने के लिए जिस सामर्थ्य की मुझे जरूरत है, वो अठारह से पच्चीस साल का मेरा नौजवान है, उसे हमने इस विचार से जोड़ना है, नेशन फर्स्ट के लिए, जीने के लिए जोड़ना है दोस्तों.
भाजपने निवडणूक काळात जी वचनं दिली ती वचनं पूर्ण करण्याची संस्कृती रुजवत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशात राजकारण्यांनी जनतेचा गमावलेला विश्वास पुन्हा संपादन केला, असं ज्येष्ठ नेते राजनाथ सिंग यावेळी म्हणाले. भाजपचा कार्यकर्ता पक्षाच्या विचारसरणीचा वाहक आणि कार्यसंस्कृतीचा पोषक आहे, असं भाजपा नेते अमित शहा यावेळी म्हणाले. भाजपा केवळ जगातला सगळ्यात मोठा पक्ष नाही, तर त्याचं वेगळेपणही त्यांनी टिकवलं आहे. केवळ भाजपचमध्ये दर सहा वर्षांनी अत्यंत पारदर्शकता आणि विश्वासाने सदस्यता अभियान घेतलं जातं, असं शहा म्हणाले. पक्षाचे अध्यक्ष जे पी नड्डा यांनी पक्षाच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं. पक्षासाठी संघटन सर्वतोपरी असल्याचं नड्डा म्हणाले.